नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. साधारणतः पेरू चालू होऊन बऱ्याच शेतकऱ्यांचे एक महिना, काहींचा दीड महिना झालेला आहे. परंतु ज्यांच्या उशिराच्या छाटण्या होत्या अशा शेतकऱ्यांचे मात्र पेरू येत्या आठवड्याभरामध्ये चालू होणार आहेत. आणि महत्त्वाचा विषय आहे बाजारभाव. दोन हजार पंचवीसचे बाजारभाव काय राहतील याविषयीचा आपण आप विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की होतंय काय, चालू वर्षी ह्याच सीझनमध्ये साधारणतः सत्तर ऐंशीचे रेट होते आणि आत्ता मात्र आपला रेट कमी होताना दिसून येत आहेत किंवा कमी रेट आहेत. पण त्याचे अनेक कारणं आहेत आणि ती कारणं जर पाहिली तर त्याचा परिणाम आपल्या फळबागावरती होत असतो. आज जर इतर फळांचे बा बाजार पाहिले तर डाळिंबही श दीडशे प्लस विकते, दीडशे रुपये किलो प्लस विकते आणि ड्रॅगन शंभर रुपयेच्या पुढं अं, विकते साधारणतः. आणि पेरू मात्र आता थोडासा कमी झाला आहे, कारण की मागच्या दोन महिन्यापासून जुलै अं, जून आणि जुलै यामध्ये पन्नास साठ रुपयाची रेंज टिकून होती. परंतु पंधरा जुलैपासून साधारणतः रेट कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या त्यानंतर मी वेगवेगळ्या राज्यातल्या व्यापाऱ्यांशी फोन केला, त्यांना त्यांचे रेट विचारले. आपल्या महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांशी फोन केला, त्यांनाही त्यांचे रेट विचारले. परंतु अं, नैसर्गिक काही आ- अडचणी असतील त्याच्यामुळे सुद्धा काही बाजार कमी होण्यास अ, मदत झालेली आहे. अ, अवकाळी पाऊस असेल, काही शहरामध्ये स स- सारखा पाऊस, आता मुंबईला विचारलं तर मागच्या दहा दिवसापासून सारखा पाऊस आहे, त्याच्यामुळे तिथे तेल जी काही विक्री आहे ती थांबलेली आहे किंवा कमी झालेली आहे. अशातच आपल्याला आपल्या बागाचं नियोजन करणं फार गरजेचं असतं, विक्रीचं नियोजन करणं फार गरजेचं असतं. आणि त्यासंबंधी आपण थोडंसं आज अ, विचारविनिमय करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की जर व्यवस्थित अ, विचारविनिमय नाही झाला तर आपली शेतकऱ्यांची फसगत होते आणि पुन्हा एकदा आपण लॉसमध्ये जाण्याचा अ, श- शक्यता असते. पण अशातच आपल्याला काय करायचं आहे की अ, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांशी संपर्क साधून बाजार कसे जास्त भेटतील, कोणाकडे जास्त अ, किमतीला माल विकेल याच्यावरती नियोजन करायचं आहे. तर मी आज अ, काल दोन दिवसापासून फोन करतोय, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांशी संपर्क संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. तर मी दिल्लीमध्ये फोन केला होता, दिल्लीतल्या व्यापाऱ्यांना विचारलं, त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा जो काही रेट आहे तो पंचा पंचावन्न ते साठ रुपयाच्या आसपास सांगितलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये वाहतूक खर्च असेल, इतर गोष्टी असेल, पॅकिंग असेल, या सगळ्याचा खर्च दहा रुपये किलोचा पडत असतो. व त्या त्या दृष्टीने तिथे त्या रेटने विकला जातोय. पंजाब, हरियाणा या ह्या या भागातसुद्धा साधारणतः पंचावन्नपर्यंतची विक्री आहे. आणि गुजरातला जर फोन केला होता, मी गुजरातला तर त्या ठिकाणी दोन तीन व्यापाऱ्यांसंग बोललो, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक पंचेचाळीस रुपयापर्यंतची विक्री पाहायला भेटली. त्यानंतर केरळ साईडला सुद्धा अशाच पद्धतीचे रेट आहेत आणि उडीसा असेल, इतर राज्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे रेट आपल्याला पाहायला भेटतात. महाराष्ट्रामध्ये मात्र आपल्याला कमी रेट पाहायला भेटतात. मी मुंबईला अ, आजच सकाळी फोन केला होता अठ्ठावीस तारखेला, तर त्या ठिकाणी मला पस्तीस चाळीस रुपयाची रेंज सांगितली. परंतु शेतकऱ्यांनी अशा वेळेस गडबडून किंवा घाबरून जाण्याचं काही कारण नाही किंवा आलेला माल कोणी अ, थांबून धरू धरू नये. आलेला माल थोडा थोडा का विकायचा प्रयत्न करावा, कारण जेणेकरून अ, नंतरच्या काळामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचा लॉसेस होणार नाही किंवा एकत्र सगळ्यांचा एकाच वेळेस माल हार्वेस्टिंग होणार नाही. अ, कमी रेटमध्ये असेल किंवा जास्त रेटमध्ये असेल, तो विकण्याचं काम करावं. माल खराब जर झाला तर आपलं टनेज निघणार नाही आणि टनेज नाही निघलं तर तो आपोआपच आपलं उत्पन्न घटणार आहे. म्हणून अशातच थोडंसं आलेला माल काढत राहिला तर मागचा माल पण फुगणार आहे आणि पहिला माल पण चांगल्या पद्धतीने विकला जाणार आहे. कमी रेटमध्ये विकेल पण एक नंबरमध्ये विकला जाईल. आणि आता जे काही श्रावण चाललेलं आहे, श्रावणमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपवास असतात किंवा हिंदूंचे वेगवेगळे सण आहेत, ते आता या येत्या दोन महिन्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये नवरात्री असेल, पितृपाठ असेल, श्रावणी सोमवार असेल किंवा इतर जे काही आहेत ते सगळे. आणि अशातच आता थोडे पुन्हा पेरूचे बाजार वाढण्याची शक्यता आहे आणि वाढवायचे असतील तर शेतकऱ्यांनी नियोजन करणं फार गरजेचं आहे. आणि ते नियोजन झालं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा पुन्हा सगळ्यांना फायदा होऊ शकतो. कारण की जास्त होत असतील लागवड आणि शेतकऱ्यांनी नियोजन करून चांगलं काढलेलं उत्पन्न याचा परिणाम थोडाफार बाजारपेठेत होऊ शकतो. परंतु हे होत असताना मात्र त्या संबंधीचं नियोजनसुद्धा आपल्याला करायचं आहे. कारण की शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकवायचं माहिती आहे, पण विकवायचं विकायचं कसं हे शेतकऱ्यांना माहीत नाही. आणि त्याचं जर नियोजन नाही झालं तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप मोठ्या तोट्याला किंवा नुकसानीला सामना करावा लागू शकतो. आणि तो जर करायचा नसेल तर निश्चितपणे आपल्याला नियोजन करावं लागेल आणि चांगल्या पद्धतीने कशी पेरू शेती करता येईल याकडे लक्ष देता येईल. म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठल्याही घाई गडबड न करता न गडबडता जर व्यवस्थित नियोजन केलं तर कमी रेटमध्ये नाही पण चांगल्या रेटमध्ये तरी मिनिमम चाळीस पंचेचाळीस पन्नास ह्या रेटमध्ये सुद्धा आपण पेरू विकू शकतो. आणि जर चाळीस पंचेचाळीस पन्नास रेट विकला तर निश्चितपणे आपल्याला चांगले पैसे भेटू शकतात. त्याच्याकरता शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची घाई गडबड करू नये किंवा कुठल्याही प्रकारचं मिसअंडरस्टँडिंग करू नये. त्याचा प वीस गेला आणि त्याचा पंचवीस गेला आणि त्याचा पन्नास गेला, याच्यापेक्षा आपण आपला माल विकण्यावरती ध्यान द्यायचं आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न कसं निघेल याकडे लक्ष द्यायचं आहे. कारण की आपणच जर इतरांना सांगत बसलो खूप कमी बाजार झाले खूप कमी बाजार झाले तर निश्चितपणे त्याचा फायदा व्यापाऱ्यांना होत असतो आणि ते कमी रेटमध्ये घेऊनसुद्धा जास्त रेटमध्ये विकत असतात. हातावरती जर आज विक्री पाहिली तर ऐंशी रुपये शंभर रुपये किलोच्या आसपासचीच आहे आणि त्यांची खरेदी साधारणतः पंचेचाळीस पन्नास रुपयाची आहे. परंतु शेतकऱ्यांमध्ये जर जमलिंग झाली आणि एक एक वाक्यता नाही राहिली, व्यवस्थित नियोजन नाही राहिलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा तोटा सहन करावा लागेल आपल्यालाच शेतकऱ्यांना. म्हणून या पद्धतीने नियोजन करा, कुठल्याही प्रकारची घाई गडबड करू नका. आलेला माल आपला सुरक्षित कसा नेता येईल आणि सुरक्षित कसा विकता येईल याच्यावरती जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होईल आणि त्याच्या माध्यमातून सगळ्यांना त्याचं संबंधित काम करता येईल. कारण की बऱ्याचदा होतं काय, खोटी माहिती पसरवण्यापेक्षा जी काय रिअल कंडिशन आहे, आज साधारणतः मी तुम्हाला पुन्हा एकदा तारीख सांगतोय, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ही आत्ताची कंडिशन आहे. इथून मागच्या मा मागच्या महिन्यामध्ये काय झालं आणि येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये काय होईल याचा भविष्य कोणी सांगू शकत नाही आणि इतिहास कोणी बदलू शकत नाही. या ह्या गोष्टीवरती आपल्याला काम करायचं आहे आणि शेतीमध्ये हेच खरं आहे. त्याच्याकरता त्या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे जरी आपले बाजार कमी झाले काही झाले तर आपलं टनेज निघलं, मालाची क्वालिटी निघली तर कमी रेटमधला मालसुद्धा आपला अधिकचं उत्पन्न देऊ शकतो आणि टनेजच्या माध्यमातून. तर त्याच्याकरता शेतकऱ्यांनी प्रयत्नशील राहायचं आहे, चांगलं उत्पन्न कसं निघेल याकडे लक्ष द्यायचं आहे. म्हणून बाजारभावावरती जास्त फोकस न करता आपला माल कसा चांगला निघेल, उत्पन्न कसं चांगलं निघेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. बाजारभाव वाढले तर निश्चितपणे आपलं पुन्हा एकदा उत्पन्न चांगलं वाढेल आणि चांगले पैसे भेटतील. त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहायचं आहे. म्हणून या सगळ्या घटनांचा घोषवारा करायचा आहे आणि त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे सगळ्यांना फायदा होईल आणि त्याच्यातून सगळ्यांना आर्थिक उत्पन्न जे काय आहे ते आपलं स्थिर ठेवता येईल. धन्यवाद.